नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पाऊस पडतोय, अपेक्षेपेक्षा अनेक ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतोय. ह्या पावसाचं मुळं आपलं अवकाळी नुकसान होतंय ही गोष्ट खरी आहे. द्राक्ष बागांच्या छाटण्यासुद्धा आपल्या ह्या अति अवकाळीच्या पावसामुळे आपण लांबवत सुद्धा आहोत. तरीसुद्धा ज्या बागायतदारांची पानं जास्त गेलेली आहेत किंवा छाटणी करायची आपण ठरवलेलीच आहे, 1 ऑक्टोबरला जर आपण छाटणी करायची ठरवली असेल तर बागेची मुळी कशी चालू करून घ्यावी, बेसल डोस किती आणि कसा द्यावा आणि ड्रिप ॲप्लिकेशन्स कोणती कोणती कशी करावीत ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही जी आपली चळवळ चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीची, ही चळवळ, हा चॅनल जास्तीत जास्त बागायतदारांना पोहोचवण्यासाठीचा आपण प्रयत्न करावा, जास्तीत जास्त शेअर करावा आपल्या बागायतदार मित्रांच्यात, अशी मी आपणाला विनंती करतो. बागायतदार बंधूंनो, पाऊस पडतोय तरीसुद्धा इथरेलच्या फवारण्या आपण घेतलेल्या आहेत, घेत आहोत. घेणार नसेल तर इथरेलची फवारणी घ्यावी लागेल. पाऊस आलाच तर पाठीमागे इथरेल फवारलं त्याच्या निम्म्या प्रमाणात घेऊन पुन्हा एकदा आपल्याला इथरेल फवारणी करायची आहे. आणि इथरेल फवारल्यानंतर मुळी चालू करण्यासाठी म्हणून आपल्याला एकरी 2 kilo green humic, 50 milli naphthalic acetic acid म्हणजे प्लॅनोफिक्स 50 मिली ऑक्सिजन स्वरूपातलं ते टॉनिक आहे, अशासाठी प्लॅनोफिक्स 50 ml, 6BA 5 gram, गूळ 2 किलो असं एकत्र मिसळा. एक दिवस किमान 24 तासासाठी हे सोल्युशन तसंच तयार करून ठेवा आणि त्यानंतर ते ड्रीपमधून सोडून द्या. आपल्याला व्हाईट रूट झोन येत्या 20 ते 21 दिवसात अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाढलेला दिसेल. बघा मित्रांनो, रूट ॲक्टिव्हेशन अगोदर करून घेणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट. ह्याबरोबरच आपण बेसल डोस जो मोठा घालायचा म्हणतोय तो बेसल डोस घालू नका, कारण मोठे पाऊस पडतायत. ह्या मोठे पाऊस पडल्यानंतर ती खतं तिथे विरघळतायत, विरघळून गेली की ती खतं मुळाच्या क्षेत्राच्या बाहेर निघून जात आहेत आणि मुळाच्या क्षेत्राच्या बाहेर एकदा खतं गेली की ती पुन्हा आणून आपल्याला तिथं ठेवता येत नाहीत. अशासाठी जे ड्रिप ॲप्लिकेशन पानदेठ आणि मातीच्या परीक्षणातून जे आलेलं आहे तेवढंच खत देण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे समजा माती ऑक्टोबर छाटणीला आपण एप्रिल छाटणीला तपासली असेल तर आता पानदेठ करून घ्या. जे मुळानं उचललंय ते जमिनीत आहे का बघा, असेल तर आपल्याला वेगळं खत देण्याची आवश्यकता नाही. मुळीत आहे, पानात नाही, अशा वेळी फक्त बॅक्टेरिया तेवढ्या त्या खताच्या देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, नायट्रोजन असेल, झिंक असेल, कॅल्शियम असेल, सल्फर असेल, या बॅक्टेरिया सगळ्या आता हल्ली बाजारात मिळतात. त्यामुळे ह्या बॅक्टेरिया फक्त देण्याचा प्रयत्न करा. जमिनीत नाही, मुळांना उचललेलं नाही, तेवढंच खत आपल्याला आता द्यायचं आहे, तेही ड्रीप ॲप्लिकेशनच्या माध्यमातून द्यायचं आहे. म्हणजे मुळी चालू केली, कामापुरतं आपण खत दिलं, म्हणजे मोठा पाऊस पडला आणि मुळीच्या क्षेत्राच्या बाहेर खत निघून गेलं तरी सुद्धा आपल्याला मोठं नुकसान होत नाही, वाहून जाईल ते फक्त तिथली खतच फक्त थोडीफार वाहून जातील जे आपण ड्रीपमधून दिले ती पुन्हा उद्या किंवा परवा ज्यावेळी पाऊस उघडेल त्यावेळी आपण ते पुन्हा खतं देऊ शकतो. म्हणजे बोध आपण चांगल्या पद्धतीनं मॅच्युअर करून घेतला, त्याला अत्यंत बोधातल्या मुळ्या आपण चालू करून घेतल्या आणि वर आपण इथेलच्या फवारणी करून घेतलेली आहे. बघा मित्रांनो, तण नियोजन आणि आंतरमशागत करावी का नको करावी ह्या विषयावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपणाशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा विनंती करतो की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक करा. कोणत्या विषयावर आपल्याला बोलता येईल ह्याच्यावर कमेंटही जरूर करा. आपलं यश ॲग्रो ॲप आहे, पर्सनल माहितीसाठी ती ॲप ही डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.